श्रीगोंदा शहरामधील मुख्य रस्त्यावरती आणि इतर रहदारीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. दरम्यान हे खड्डे तातडीनं बुजवण्यात यावे यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे श्रीगोंदा तालुक्याच्या वतीनं शहरामधील सर्व खड्ड्यांना पुष्पहार अर्पण करत त्यांची पूजा करण्यात आली आणि या खड्ड्यांच्या प्रतिमा मुख्याधिकारी तथा प्रशासक पुष्पगंधा भगत यांना भेट म्हणून देण्यात आल्यात. दरम्यान यावरती तात्काळ अंमलबजावणी न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला. मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास हे आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा शहरामधील मुख्य रस्त्यावरती तसेच इतर रहदारीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पडलेले खड्डे तातडीनं दर्जेदाररित्या बुजवण्यात यावे याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे श्रीगोंदा तालुक्याच्या वतीनं श्रीगोंदा शहरामधील सर्व खड्ड्यांना पुष्पहार अर्पण करून पूजा करण्यात आली आणि सर्व खड्ड्यांच्या प्रतिमा मुख्याधिकारी तथा प्रशासक पुष्पगंधा भगत यांना भेट म्हणून देण्यात आल्यात. हे खड्डे लवकरात लवकर दर्जेदाररित्या न बुजवल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी नगर परिषदेच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करून आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाचं निवेदन मुख्याधिकारी यांना देण्यात आलंय. श्रीगोंदा शहरामधनं अनेक दिंड्या पंढरपूरकडे जात असतात. दिंडी मार्गावरती सुद्धा प्रचंड खड्डे पडलेले आहेत. संत शेख मोहम्मद महाराज यांचा सुद्धा पालखी सोहळा श्रीगोंदा शहराला प्रदक्षिणा घालून पंढरपूरकडे जात असतो. या मार्गावर सुद्धा प्रचंड खड्डे पडले आहेत.
सर्व खड्डे लवकरात लवकर बुजवण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित शिवसेना उपजिल्हाप्रमुख बाळासाहेब दुतारे, सुरेश देशमुख, संभाजी घोडके तसेच हरिभाऊ काळे, सुदाम सावंत, शिवाजी समदडे तसेच सागर खेडकर, नितीन लोखंडे, रोहिदास मस्के, संतोष चिकलठाणे, सुनील घोडके, राजू तोरडे, गणेश लाटे तसेच योगेश भुतकर, मयूर गोरे, रघुनाथ सूर्यवंशी, नूतनताई पानसरे, जनाबाई गायकवाड, जमीलभाई शेख, ओमकार शिंदे, राहुल नवले यांसह शिवसैनिक, युवा सैनिक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे श्रीगोंदा तालुक्याच्या वतीने जे श्रीगोंदा शहरातील सतरा रस्ते आणि गावठाणमधील जे रस्ते आहेत या रस्त्याला भले मोठे खड्डे पडले आहेत, तरी श्रीगोंदा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी मॅडम आणि प्रशासक म्हणून जे दीड वर्षापासून काम करतात त्या मुख्य अधिकारी मॅडम यांची ही जबाबदारी आहे की श्रीगोंदा शहर पूर्णपणे खड्ड्यात गेलं आहे. श्रीगोंदा शहर खड्ड्यात गेलं असताना कमरे इतक्याले खड्डे पडले. अजून पावसाळा चालू व्हायचा आहे, तोपर्यंत हे खड्डे बुजवले नाही तर श्रीगोंदा शहर अख्खं पाण्याखाली जाण्याची परिस्थिती आहे. आता आषाढी वारी सुरू होणार आहे आणि अनेक वाऱ्या आपल्या श्रीगोंदा शहरामधून जात असतात आणि श्रीगोंदा शहराचं तालुक्याचं ग्रामदैवत असणाऱ्या संत शेख मोहम्मद महाराज यांची सुद्धा वारी श्रीगोंदा शहराला प्रदक्षिणा घालून पंढरपूरकडे कूच करीत आहे. तरी या जे वारीचा मार्ग आहे त्या त्या मार्गावर सुद्धा बरे मोठे खड्डे पडले आहेत आणि या खड्ड्यामधून अनेक ॲक्सिडेंट होत आहेत, अनेक वृद्धांच्या गाड्या मोडतोड होत आहे, अनेकांना दुखापत होत आहे. तरी मुख्य अधिकारी मॅडमना या खड खड्डे बुजवण्याची सुडबुद्धी यावं यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे श्रीगोंदा तालुक्याच्या वतीने त्यांना निवेदन देऊन या खड्ड्याचं पुष्पहार अर्पण करून पूजन करून या खड्ड्याच्या प्रतिमा आम्ही भेट देणार आहोत. कारण की मुख्य अधिकारी मॅडमला जर हे खड्डे दिसत असते तर आपण त्यांनी लगेच खड्डे बुजवले असते, म्हणून आपण ते प्रतिमा त्यांना मुख्य अधिकाऱ्यांना भेट देणार आहोत. आणि त्यांनी जर लवकरात लवकर या खड्डे न बुजवल्यास श्रीगोंदा नगर परिषदेत मोठा खड्डा घेऊन त्या खड्ड्यामध्ये बसून आम्ही शिवसैनिक तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत.
या रस्ता जो आहे मार्गावर मागणी का?
कारण की सतरा रस्त्याचा विकास करताना नगर परिषदेने तेहतीस कोटीचा निधी आणला होता. मी तेहतीस कोटी निधी आणत असताना जो कोण ठेकेदार आहे त्याची देखभालीची जबाबदारी साधारणपणे दहा वर्षाची असते. मग आता हे रस्ते झालेले एक पाच सहा वर्ष झाले असतील तर दहा वर्षे जे ठेकेदाराची जबाबदारी असेल तर मग देखभाल करण्याची जबाबदारी ही श्रीगोंदा नगर परिषदेची आहे. आणि जी बी जे आर कंपनीची जी गॅस पाईपलाईन गेली होती त्यांच्याकडून श्रीगोंदा नगर परिषदेने काही कोटीमध्ये मोबदला भरून घेतला आहे.
तर सर्वस्व जबाबदारी ही मुख्य अधिकारी आणि श्रीगोंदा नगर परिषदेची आहे. आता जर श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये जर बॉडी असती तर श्रीगोंदा पालिकेचे नगराध्यक्ष, नगरसेवक याला जबाबदार राहिले असते. पण दीड वर्षामध्ये ही बॉडी नसल्यामुळे आता सर्वस्व जबाबदारी प्रशासक आदरणीय मुख्य अधिकारी भगत मॅडम यांची आहे. तरी भगत मॅडम यांनी त्यांना ज्या कार्यालयाशी पाठपुरावा करायचा आहे ते आम्ही श्रीगोंदा शहराचे नागरिक आहोत. श्रीगोंदा शहराला आम्ही टॅक्स भरतो आणि श्रीगोंदा शहराचे सर्वच नागरिक टॅक्स रूपी, कर रूपी या श्रीगोंदा नगर परिषदेला आपली ज्या कर भरतात त्यांची जबाबदारी श्रीगोंदा नगर परिषदेची आहे.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.